मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण बुधमध्ये आलेलो आहे आणि बुधमध्ये आपल्या सर्वांना माहिती की विठ्ठल नानांच्या आज गोट्यावरती आलेलो आहे. कैलासवासी रणजित सर निंबाळकर यांचा पलीकडे सर्जा बांधला, इकडे साई बांधलेला आहे. आणि आजची मुलाखत ही विशेष आहे. काय विशेष आहे तर आपण बघू शकताय पुण्याहून माणसं आलेत. समोर आपल्या भानुदास पाटील, खांदवे पाटील, बैलगाडी क्षेत्रातील किंवा तुम्ही सांगतो पालखीच्या बैलांमध्ये फार मोठा मान असणारं पुणे जिल्ह्यातील एक नाव आहे, ते आज या गोट्यावरती आलेले आहेत आणि नानांसाठी त्यांना भेट आणलेली आहे. भेट सुद्धा एकदम जबरदस्त आणि अनमोल तोफा आणलेला आहे. सगळ्या गोष्टी आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तसेच बैलगाडी खिल्लार मधील प्रसिद्ध व्यापारी या ठिकाणी आणि सर्व नामवंत लोक या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण बऱ्याच काही गोष्टी आता या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
भानुदास खांदवे, समृद्धी कॅटल फीड, लोहगाव.
हा मित्रांनो बघा, आपण पाठीमागे समृद्धी कॅटल फीड लोहगाव यांची मुलाखत बी घेतली होती. एक बैलगाडी क्षेत्रातील चांगलं कॅटल फीड म्हणून काम करतायत आणि आता सर्वात महत्वाचं म्हणजे या विठ्ठल नानांच्या इथं आता बुधमध्ये सुद्धा हे उपलब्ध होतंय. तर याच्याविषयी थोडंसं आपण सुरुवातीला बोलू आणि बाकी आपण काय विठ्ठल नानांसाठी आज गिफ्ट आणलेलं आहे किंवा काय या संदर्भात सांगचाल.
आमचं जे समृद्धी कॅटल फीड आहे ते आम्ही शिक्रापूरच्या तिथं वरुडे गावामध्ये आमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या निधनाच्या आधी एक 8 दिवसापूर्वी आमचं आणि सरांचं बोलणं झालेलं होतं. बोलणं झाल्यानंतर सरांचा दुर्दैवी असा अंत झाला. पण आम्ही ज्यावेळेस सरांचं आणि आमचं बोलणं झालं त्यावेळेस सर म्हणले होते की आम्हाला ह्या रतीबद्दल विचारून आम्ही आमच्या सर्जाला हा रतीब चालू करू. पण ते स्वर्गीय आज इथं नाही आहेत. मग ज्यावेळेस आम्ही त्यांचं हे केल्यानंतर की आम्ही विठ्ठल नानांशी बोललो. नानांना त्यांनी सांगितलं होतं की रतीबद्दल की आपल्याला ह्या 2 फेऱ्यानंतर आपल्याला रतीब हा बदलायचा आहे. नानांनी आम्हाला सांगितलं की सरांनी माझ्याशी बोलले होते. त्यानंतर आम्ही नानांशी गाठ घेतली. नानांना इथे येऊन आम्ही स्वतः आमच्या बॅगा घेऊन आलो की नानांना म्हणलं की आपण आपल्या बैलावरती ट्रायल घ्या, कारण आता मार्केटमध्ये अनेक कंपन्या आहेत, अनेक फसवीचे धंदे पण चालू आहेत की आमचा माल असा आहे. त्याच्यानंतर पण आम्ही पहिल्यांदाच सांगितलं होतं नाना रिझल्ट घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला इथं उपलब्ध करून देऊ. कारण आम्ही सांगितलं असतं की आमचा माल इथं ठेवा, नंतर आपण तुमच्या बैलाला चालू करू. पण आम्ही सुरुवातच अशी केली होती की नानांना पहिला रिझल्ट द्या, त्याच्यानंतर नानांचा विश्वास बसल्यानंतर की लोकांनी नानांवरती विश्वास ठेवला पाहिजे. तर नानांचा सर्जा आज या ठिकाणी आहे. आम्ही ज्यावेळी त्यांना 2 बॅगा दिल्या त्याच्यानंतर नानांना रिझल्ट आला. त्याच्यानंतर आम्ही मला वाटतं 20 दिवसांनी नानांक माल पाठवला. नानांचा आम्हाला फोन आला की आता माझ्याकडे माल द्या इथं. म्हणलं नाना तुमच्याकडे माल देण्यापेक्षा नानांनी आम्हाला मोठं मन दाखवलं की मला विकायला नको, पण मी तुम्हाला सहकार्य असं करतो की माझ्या मग इथल्या परिसरातल्या लोकांना हा माल जवळ पडला पाहिजे, अंतर कमी झालं पाहिजे. म्हणले मी एक इथं गोडाऊन पाहतो, एखादं शटर पाहतो, तिथं तुम्ही माल आणून द्या आणि मी तुम्हाला सहकार्य म्हणून मी तिथं लक्ष ठेवल, जी कस्टमर येतील त्यांना मी 100% देईल. त्यामुळं ते रनर राजा आमचं या ठिकाणी चालू आहे. ते म्हणजे नाना स्वतः विकत नाहीये, आमचंच एक आउटलेट इथं काढले, फक्त नाना त्या ठिकाणी लक्ष ठेवतायत.
नक्कीच. आणि सगळीकडे चर्चा आहे की आपण चांगला घाटामध्ये पळणारा बैल नानांना गिफ्ट दिलेला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून हा बैल बघतोय. काय सांगचाल, याचं नाव काय आहे किंवा घाटात पळतोय आता?
आता हा जो बैल आहे की ज्यावेळेस आम्ही रनर राजा किंवा सर्जा याबाबत नानाशी आमचे एक जवळकीचं नातं निर्माण झालं, त्यावेळेस नाना आम्हाला म्हणायचे की मला एक आदत बैल विकत घ्यायचा आहे. तर नानांनी ज्यावेळेस आमच्या बैलांचे फोटो पाहिले होते त्यावेळेस नाना म्हणत होते की हा बैल मला विकत द्या.
हा.
पण ज्यावेळेस एखादं प्रेमाचं आणि एक आपुलकीचं नातं निर्माण होतं त्यावेळेस सगळं मोल हे पैशात मिळवता येत नाही. काही ठिकाणी नाती जोपासता आली पाहिजे. की ज्यावेळेस आमचा रतीब स्वर्गीय रणजित सर निंबाळकरांनी ज्यावेळेस नानांना सांगितलं, नानांनी जर ती गोष्ट झाकूनच ठेवली असती किंवा नानांनी आम्हाला सांगितलं नसतं की सरांनी आम्हाला सांगितलं नाही, पण नानांनी त्यांच्या मोठं मन केलं की सरांनी नानांना पण सांगितलं होतं की तो रतीब आपल्याला चालू करायचा आहे. मग त्यावेळेस जर एखादा माणूस गेल्यानंतर पाठीमागं त्याची कार्यकिर्दीमध्ये बोललेले शब्द जर आपल्याला एखादा सांगत असेल तर त्याच्यापेक्षा बैल विकत देणं ही काही बैलापेक्षा मोठी किंमत नाही. म्हणून आम्ही ठरवलं की नानांना एक आपल्या दावणीचं एक वासरू गिफ्ट द्यायचं, म्हणून आम्ही हा बैल नानांना गिफ्ट देण्यासाठी या ठिकाणी आलो.
आता हा घाटात पळतोय, इकडे कधी पळालाय का नाही अजून?
इकडं हा पळालेला नाही. गेल्या वर्षी जो आमचा महाराष्ट्र केसरी सर्जा म्हणून पळतो त्याच्या पुढे हा 13 घाट कांड्यावरती पळालेला आहे. त्याच्यानंतर ह्या सीजनला आमचं नियोजन शुभम, संकेत, कुणाल हे करतात, तर ह्या मुलांनी त्याला जोत घेतला. जोमध्ये पण त्यांनी ह्या वर्षी 2 बाऱ्या केल्या. पण सगळ्या पोरांना पण आनंद झाला की आपला बैल एक चांगल्या दावणीला आणि सर्जाच्या विठ्ठल नानासारख्या माणसाकडे जातोय, म्हणून आम्ही हा बैल नानांना गिफ्ट द्यायचं ठरवलं आणि तो गिफ्ट देण्यासाठी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्कीच धन्यवाद. मोठं मन म्हटलं पाहिजे की आज कोण कुणाला एक रुपया द्यायचं म्हटलं तरी देत नाही, परंतु बैल एवढी मोठी अनमोल आणि ती अनेक घाट गाजवले त्या बैलानं, असा बैल तुम्ही नानांसारख्या व्यक्तीला दिला. आपलं धन्यवाद. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्कार, शुभम बाळासाहेब गावडे.
आज एवढा अनमोल बैल आपण या ठिकाणी दिलेला आहे नानांना, आणि खऱ्या अर्थानं सर्जा सुद्धा एकदम आता इकडे सातारा छकडीत सर्वांचा टॉप म्हणून पळतोय. प्रत्येक ज्या जाईल त्या मैदानात एक नंबरचा मानकरी होतोय. तुम्हाला नाही वाटत का तुमचा सुद्धा सर्जा घाटामध्ये एक नंबरला पळतोय, त्याच्या सर्जा बरोबर एखाद्या वेळेस गाडी पळावी?
आम्हाला पण वाटतंय की रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि आमचा सर्जा ग्रुप समृद्धी कॅटल फीडचा सर्जा हे आगामी काळात जिथं पुण्यामध्ये एक अतिशय मोठं मैदान जिथं होईल तिथं 100% हा एक सर्जा व आमचा सर्जा ही जोडी सर्व प्रेक्षकांना 100% पाहायला भेटेल.
म्हणजे तुमची अपेक्षा आहे आणि आपण नानांना सुद्धा विचारू की बाबा हे शक्य आहे किंवा पळणार नाही, असे थोडस विचारूया. आणि आता हा या बैलाकडून काय अपेक्षा आहे, तुम्ही दिलंय नानांना?
या बैलाकडून ज्यावेळेस आम्ही हा गोरा घेतला त्याच्यानंतर याने आम्हाला कधीच नाराज केलेलं नाही. ज्यावेळेस ताईंचं आणि दाजींचं आणि नानांचं कॉन्टॅक्ट होत होतं त्यावेळेस नानांनी याच्या व्हिडिओ पाहिल्या होत्या. त्यावेळेस नानांनी हा आमच्याकडं विकत मागितला होता, पण आमची सर्वांची चर्चा झाली आणि दाजीं आम्हाला बोलले. त्यावेळेस आम्ही हा नानांना एक प्रेमापोटी गिफ्ट द्यायचं ठरवलं आणि हा भविष्यात साई सर्जाच्या पावलावर पाऊल ठेवून आमचं पण आणि नानांचं रणजित सरांचं नाव निश्चित ह्या इकडं छकडी क्षेत्रात गाजवल.
नाना नमस्ते.
नमस्ते.
अनेक लोकांची इच्छा होती की बाबा आता सर्जा तयार होत नाही. आपण असं कळालंय आम्हाला की समृद्धी कॅटल फीड, आपण काही जाहिरात करत नाही त्यांची, परंतु समृद्धी कॅटल फीडचं तुम्ही पशुखाद्य चालू केलंय, काय रिझल्ट आहे किंवा तुम्ही पण इतर शेतकऱ्यांना देताय?
हो. त्यांनी मला अगोदर 2 बॅगा आणून दिल्या.
हा.
त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की रिझल्ट आहे. मग आता भरपूर जण नेते ती, पण प्रत्येक तक्रार अशी काय झाली नाही की रिझल्ट नाही म्हणून.
हा,
मी त्यांना सांगितलं 6वी 7वी दिवशी रिझल्ट सांगायचा प्रत्येक.
सहाव्या सातव्या पाणी बिनी.
हो.
आणि सर्जा सुद्धा आता तब्येत चांगली झालेली, म्हणजे बैल सुधरत नव्हता
नाही, बैला तब्येत चांगली झाली आता, बैल ताकद बी भरपूर आली बैलाला तेव्हापासून.
आणि आता आपल्याला आपल्या भागातील सातारा भागातील घ्यायचं पशुखाद्य कुठे ठेवलंय आपण?
भरपूर नेते सात हे तर आपल्या इथेच आहे हा बुधमध्ये जाईल इथं येऊन नेते ती एक पाक पेठ नाक्यापर्यंत येते, येऊन नेते लोक.
बुधमध्येच आहे, घेऊन जाते ते.
हो, रिझल्ट एक नंबर आहे.
रिझल्ट चांगला आहे. आता कोण दिलाय तुमचं, तुमच्याकडे बघून एवढा चांगला कोण दिलाय, त्यांच्याविषयी काय सांगचाल?
त्यांच्याविषयी काय आता एवढे गिफ्ट दिले मला सांगेल एवढं कमी जाईल की.
नक्कीच. आणि नाना आता त्यांना अपेक्षा केली की बाबा सर्जा तुमचा, त्यांचा घाटात सर्जा पळतो त्याच्याबरोबर पळणार किंवा काय, असं काय सांगचाल?
हो, देणार की त्यांना घाटात देणार की सर.
100% पळणार.
हो हो.
मित्रांनो बघा, एक चांगली भावना व्यक्त केलेली आहे नानांना सुद्धा की त्यांचाही सर्जा काही कमी पळत नाही. मित्रांनो घाटामध्ये फार मोठं नाव आहे, एक खिल्लारच तो पण बैल आणि दोन्ही सर्जाची गाडी घाटात पळू अशी मी सुद्धा परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. दादा आपण बैल दिला इकडे नानांना, काय थोड्याफार कमेंट इकडे तिकडे यायला लागल्या होत्या किंवा आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगताय, म्हणजे तुम्ही थोडी तुमची बी पब्लिसिटी करताय असं?
हा, बरोबर आहे. ज्यावेळेस आम्ही इकडं बैल दिला त्यावेळेस सर्वांना असं वाटलं होतं की यांनी यांच्या पब्लिसिटीसाठी नानांना हे गिफ्ट दिलेलं आहे, पण तसं काहीच नाहीये. नानांनी ज्यावेळेस आमच्याकडे हा विकत मागितला होता, तुम्हाला मगाशी सांगितलं, त्यावेळेस संकेत जाधव, कुणाल दाजी, ओमकार लंगे आमची सर्वांची चर्चा झाली आणि आमच्याकडं कांड्यावर बैल असल्या कारणामुळं आम्ही त्या ठिकाणी नानांना एक स्वइच्छेने गिफ्ट देण्याचं ठरवलं आणि आम्ही नानांना तो गोरा गिफ्ट दिलेला आहे.
म्हणजे असं सांगायचं नव्हतं, परंतु चर्चा झाल्यामुळे
आम्हाला हे गिफ्ट काय असं सांगायचं नव्हतं कुणाला, पण थोडाफार कमेंट यायला लागल्या, त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की आम्ही हा समृद्धी कॅटल फीडच्या वतीने व आमचे मार्गदर्शक बांदा शेठ खांदवे पाटील यांच्या बैलगाडा संघटनेतील हा गोरा नानांना सप्रेम भेट म्हणून दिलेला आहे. या ठिकाणी आज आम्ही हा जो खोंड नानांना दिलेला आहे, तुम्ही पाहताय की बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलांवरून अनेक असे वाद होत चाललेले, पण या ठिकाणी आजच आम्ही या ठिकाणी सांगतो की हा खोंड आणि ह्या खोंडावर इथून पुढे सर्व स्वाधिकार विठ्ठल नाना भूत यांचा राहील आणि आम्हाला त्याचा अभिमान राहील. या खोंडाचा अधिकार सर्व आम्ही आता नानांना दिलेला आहे.
तुमच्या दावणीचा एक चांगल्या दावणीला गेला.
आमच्या दावणीचा एक चांगला दर्जेदार खोंड आम्ही फक्त नानांना दिलेला आहे. फक्त आता नानांना पुन्हा एकदा इच्छा आहे की एकदा सर्व पुणे जिल्ह्यातील प्रेक्षकांच्या व आमच्या आग्रहा खातीर एकदा सर्जा सर्जाची गाडी पुणे जिल्ह्यात आता आगामी काळात मोठा मोठा मैदान होणार आहे, तिथं या ठिकाणी सर्व प्रेक्षकांना पाहायला मिळावी हीच आमची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
नक्कीच मित्रांनो, बघा या ठिकाणी अनेक व्यक्ती आलेले आहेत, प्रसिद्ध व्यापारी असतील तशी अनेक मंडळी या ठिकाणी मुलाखतीसाठी आलेले आहेत. या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. बघू शकताय तुम्ही सर्जाची सुद्धा तब्येत आता चांगली झालेली आहे, म्हणजे बैलानं अंग धरलंय आपण म्हणतो त्या पद्धतीनं व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकताय. त्याचबरोबर हा खोंड दिसतोय तो तुम्हाला चालवून सुद्धा दाखवतो. हा गिफ्ट त्यांना दिलेला आहे, अनेक घाटाच्या बाऱ्या मारण्याचं काम या बैलानं केलेलं आहे. आणि इकडं साई साई सुद्धा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. दादा नमस्ते, प्रसिद्ध व्यापारी आहेत, नाव सांगा प्रथम.
नमस्कार. माझं नाव निलेश किसन शिर्के, मुक्काम दिवडी, पोस्ट महिमागड, तालुका माण, जिल्हा सातारा.
हा, काय सांगचाल, आज आपल्याकडे एवढ्या लांबून पाहुणे आलेत?
हे आमचे पुण्याचे मित्र बांदास खांदवे पाटील, 2017 साली यांची तुकाराम महाराज पालखी रथाला बैलजोड होती. उत्कृष्ट अशी बैलजोडी, खिल्लार बैल बैल एक नंबर असतात त्यांच्याकडे. त्यांनी विठ्ठल नानासनी एक बैल गिफ्ट द्यायला आलाय, ते आपण आलोया.
आणि त्यांचा आपल्या जिल्ह्यातर्फे धन्यवाद द्या.
सातारा जिल्ह्यातर्फे मी त्यांचा आभार मानतो.
मित्रांनो बघा, आपण गोट्यावरती आलो, एवढी सर्व मंडळी आलेली आहेत. समृद्धी कॅटल फीड मी सुद्धा स्वतः वापरलेलं आहे. ज्यावेळेस मी मुलाखत घ्यायला गेलो होतो त्यावेळेस त्यांच्याकडून एक दोन बॅगा आणल्या होत्या आणि परत आम्हाला एवढ्या लांब जाता आलं नाही, परंतु नानांच्या ठिकाणी तर बुधमध्ये हे उपलब्ध झालंय मित्रांनो. हे आपल्याला सुद्धा माहित पडलं, आपल्याला सुद्धा बैलांसाठी नेता येईल. आणि जे कोणी सातारा जिल्ह्यातील व्यक्ती असतील किंवा बैलप्रेमी असतील, त्यांना त्यांचं पशुखाद्य या ठिकाणाहून आपण विठ्ठल नानांशी कॉन्टॅक्ट करून, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देईन, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पशुखाद्य नेऊ शकताय. आणि भानुदास खांदवे पाटील आणि समृद्धी कॅटल फीड यांचं मी आपल्या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. खरोखर चांगलं आणि एक शेतकरी स्वतः त्यांच्याकडे दावणीला 15 ते 20 बैल आहेत, की असेच नाहीत की ते कॅटल फीडचे मालक आहेत किंवा काय, 15 ते 20 बैल त्यांच्या दावणीला आहे. घाटामध्ये नाव आहे, पालखी क्षेत्रामध्ये नाव आहे, खिल्लार क्षेत्रामध्ये नाव आहे. यांचं मी आपल्या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. जय जवान, जय किसान.